10 शेळ्यांचे शेड आणि शेळ्या संपूर्ण खर्चाचे मार्गदर्शन. हा व्हिडिओ जर आपणास आवडला किंवा अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण शेळीपालन व्यवसायाबद्दल आणि 10 शेळ्यांचे शेड तयार करण्यासाठी तसेच शेळ्यांच्या खरेदीसाठी किती खर्च येईल याबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. शेळीपालन हा अत्यंत फायदेशीर व्यवसाय आहे, परंतु योग्य नियोजन आणि खर्च समजून घेतल्यास तो अधिक यशस्वी होऊ शकतो. चला तर मग 10 शेळ्यांचे शेड आणि शेळ्यांचा एकत्रित खर्च कसा करावा याबद्दल मार्गदर्शन करूया. 10 शेळ्यांसाठी शेड बांधणीचा खर्च. शेडचे महत्त्व. शेळ्यांना आरामदायी, सुरक्षित आणि स्वच्छ शेड देणे अत्यंत महत्त्वाचे आहे. शेडमध्ये पाण्याचा योग्य निचरा आणि हवेची व्यवस्थित देवाणघेवाण होणे आवश्यक आहे. शेडची लांबी 10 शेळ्यांसाठी साधारणतः 120 ते 150 चौरस फूट जागा लागते. या शेडची रचना अशा प्रकारे करावी की शेळ्या स्वतंत्रपणे फिरू शकतील आणि त्यांचे आरोग्य टिकवता येईल. शेड बांधणीचा खर्च. साधारणपणे शेड बांधण्यासाठी लागणारा खर्च हा स्थानिक सामुग्री, बांधकाम कामगार आणि शेडच्या प्रकारावर अवलंबून असतो. शेडच्या बांधकामाचा खर्च साधारण बांधकामासाठी 30,000 ते 50,000च्या दरम्यान, छताच्या प्रकारानुसार किंवा चारा छत 10,000 ते 20,000 पर्यंत किंवा पाणी आणि खाद्य साठवणूक सुविधांसाठी अतिरिक्त खर्च 5,000 ते 10,000. एकूण अंदाजित खर्च 40,000 ते 70,000 पर्यंत होऊ शकते. 10 शेळ्यांची खरेदी आणि त्यांचा खर्च. शेळ्यांची निवड. शेळ्यांच्या जातीवर आधारित त्यांची किंमत ठरते. स्थानिक आणि हायब्रिड शेळ्या खरेदी करताना त्यांच्या आरोग्याची आणि उत्पादन क्षमतेची काळजी घ्यावी. सामान्यतः एका शेळीची किंमत 4,000 ते 8,000 पर्यंत असते. प्रमुख शेळ्यांच्या जाती आणि किंमत. उस्मानाबादी शेळी 4,000 ते 6,000 पर्यंत मिळू शकते.
सुरती शेळी 6,000 ते 8,000पर्यंत मिळू शकते. हायब्रिड शेळी 7,000 ते 10,000पर्यंत आपल्याला मिळू शकते. 10 शेळ्यांचा एकूण खर्च साधारण 40,000 ते 80,000पर्यंत येऊ शकतो. अतिरिक्त खर्च. आहार आणि पाणी व्यवस्थापन. 10 शेळ्यांसाठी मासिक आहार आणि पाण्याचा खर्च साधारण 1,000 ते 2,000 होऊ शकतो. या खर्चात चारा, खनिज मिश्रण आणि पिण्याच्या पाण्याची व्यवस्था समाविष्ट आहे. आरोग्य देखभाल आणि औषध उपचार. दरवर्षी आरोग्य तपासणी, लसीकरण आणि इतर आवश्यक औषध उपचारांसाठी अंदाजे 2,000 ते 5,000 खर्च होऊ शकतो. एकूण खर्चाचा आढावा. शेड बांधणी खर्च 40,000 ते 70,000पर्यंत होऊ शकतो. 10 शेळ्यांची खरेदी 40,000 ते 80,000च्या दरम्यान होऊ शकतो. मासिक आहाराचा खर्च 1,000 ते 2,000 पर्यंत होऊ शकतो. आरोग्य देखभाल खर्च 2,000 ते 5,000पर्यंत खर्च होऊ शकतो. एकूण सुरुवातीचा खर्च 80,000 ते 1,50,000पर्यंत शेड आणि शेळ्यांचा एकत्रित खर्च होऊ शकतो. शेळी पालनातील फायदे. उत्पादन. योग्य काळजी घेतल्यास एका शेळीपासून वर्षाला 2 ते 3 पिल्लं मिळू शकतात. तसेच दुधाचे उत्पादनही चांगले मिळते. नफा. बाजारात शेळ्यांचे मांस आणि दूध यांची चांगली मागणी असल्यामुळे शेळीपालन एक फायदेशीर व्यवसाय ठरतो. योग्य व्यवस्थापन केल्यास 2 ते 3 वर्षात तुम्हाला चांगला नफा मिळवता येऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, शेळीपालन हा कमी गुंतवणुकीत चांगला नफा देणारा व्यवसाय आहे. 10 शेळ्यांचे शेड आणि शेळ्या यांचा संपूर्ण खर्च समजून घेऊन योग्य नियोजन आणि व्यवस्थापनाने तुम्ही यशस्वी शेळी पालन करू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. तुम्ही शेळी पालन कसे करता? तुमचे अनुभव आणि टिप्स आमच्या सोबत कमेंटमध्ये नक्की शेअर करा.